बरं तू काय खाणार आहे? तू काय खाणार आहे?
मी ना शेवभाजी.
शेवभाजी. तू?
मी पनीर भाजी.
पनीर भाजी. शेवभाजी चांगली राहते.
नको,
हा,
घरी कधी करता येते शेवभाजी.
मग शेवभाजी कॅन्सल करू का?
तिला शेवभाजी घ्या मला.
का ग?
नाही नाही, मला शेवभाजी खायची
अगं पनीर एकच मागू ना, एका तीन होऊन जातील ना.
नाही हो. एवढी एवढी कुठं ते कमी क्वा क्वांटिटी राहते.
आता इथं जीव घाला पाण्या करू नका, चार चौघ आता घरी तेच बाहेर तेच.
म्हणजे
एक शेवभाजी घ्या, एक पनीर भाजी घ्या, अं, तीन तंदूर रोटी घ्या, आ आणि एक राईस घ्या. लागलं तर मागवू काहीतरी.
मला नॉनव्हेज मागवायचं होतं.
घ्या ना एक नॉनव्हेज.
तुम्हाला दोघींना देणार नाही मी.
हां, मग ऐका ना, एक अं, हेच घ्या टाका ना, मटन हंडी.
काय?
घ्या मग
हा,
मटण
तुम्ही राहू दे ना, शेवभाजी खाते ना तू?
नको नको, हंडीच घ्या मग.
घ्या मग, तुम्हाला खायचीच आहे, उगाच पैसे एवढे जाईल.
हां, मटन हंडी कसं सगळ्यांना पुरल, पुरून उरल.
घरी नेता येईल पार्सल.
घरी पार्सल बी न्यायची का?
मग पोरं खातील ना घरी.
घेऊन टाका.
नाही तर एक काम कर, शेवभाजी आणि पनीरच मागू, मटण अंडी नको.
नका नका, मटन हंडी घ्या.
नाही नाही नको.
आणि थोडंसं ना टाटरचं आपलं हे पापड वगैरे घ्या, मसाला पापड.
ऐकून घ्या, तुम्ही दोन बायका आहे माझ्या, मला एवढा खर्च पेलवत नाही. तर तुम्ही
खाल्लं नाही तुझं चालू झालं लगेच.
मटण अंडीला खूप पैसा लागून जाईल तिघांना.
मग तुम्हाला घेणारच होते ना.
मी मला एकट्याला घेणार होतो ना, तिघांना घ्यायचं म्हणजे लय पैसा लागेल.
अहो मग फिरून फारून तसंच होतं. दोन भाज्या घेण्यापेक्षा दोन भाज्या कॅन्सल करून एक मटन हंडी, राईस, तंदूर रोटी, एक बाजरीची भाकर मागू नंतर एक एक. आणि आता सध्याचा पापड मागवा.
मटण अंडी राहिली ना माणूस जास्त खात.
मटण नका मागू, चिकन घ्या मग.
नाही, मटनच घ्या.
पाहिलं ना, मटण म्हणून राहिले,
ते कसं बोकड्याचं मटन आहे ना, पौष्टिक राहतं.
बोकड्याचं मटण पौष्टिक राहत.
मग घरीच बनवत्यापेक्षा चला घरी, घरीच खा.
घरीच खायचं का मग? मग ते परवडेल आहे ना.
मग इथे एवढं पैसे घालायचे उगाच.
इथं लय पैसे जातील. हे बा, दोन बायका केल्यापासून माझ्या जीवावर आलेले, इतका पैसा गेला, इतका पैसा गेला, नुसतं हॉटलिंगमध्ये किती पैसा गेला माझा.
सवय लावून दिली तुम्ही पहिले तिला.
सवय लावून दिली. आ ती वेगवेगळ्या भाज्या घ्यायची, आता नाही होत ग माझ्याने.
मग कशाला करावा दोन बायका?
झाला झाला पस्तावा.
झालं ना, मी तरी म्हटलं तर करू नका दुसरं लग्न. दोन बायका फजिती ऐका.
माझा काही खर्च नाही, माझा काही खर्च नाही.
हा काय खर्च नाही, काय बोलतो तू? आता पनीर मागवलं असतं लगेच मिक्स व्हेज बी मागवलं असतं लगेच, थोड्या वेळात शेवभाजी मागवली असती, एकावर एक एकावर एक.
शेवभाजी शेवभाजी तिने मागितली.
नाही नाही, तिने शेवभाजी मागवली, मग तिने बी नंतर पनीर मागवलं असतं, नंतर काय एखादा कोफ्ता का काजू कोफ्ता आणि काय कोफ्ता काय माहिती.
ओ आवरा, भूक लागली रे, काय मागवता मागवा.
तुमचं ऐकूनच भूक भरून जाते. जाऊ द्या घरी चला, चला घरी.
हा नाही होत माझ्याने एवढा खर्च नाही होत. पा थंड पाणी प्या, वीस रुपये गेले तर चालतील आणि थंड व्हा.
मग आता नाही जेवायचं का? नाही नाही, मला जेवण करायचं.
जेवण करायचं
मला लय दिवसातून जेवायला आणलेले.
मला रोज आणत्या का?
आता चालूच आहे ना खर्च, चालूच आहे ना, हप्त्यातून दोन तीन वेळा येतोच ना आपण. हा
नाही,
नाही काय नाही, डोकं खाऊ नको,
मला मटणच खायचं, मटण खायचं नाही.
घरी चाल, तू ब- पोळी बनव आणि तू भाजी बनव.
मस्त भाकरी बिकरी बनवू.
पोळ्या तिला बनवायला लावा, मी भाजी बनवते, असं करा.
मी भाकरी बनवल, पोळ्या नाही बनवणार.
हा भाकरी बनव, तू भाजी बनव ना, घरी बनवू आपण.
हा असं कर. भाकरी जरा जास्तच करायला लावा, घरी पोरं पण आहे.
घरी
भात टाकू थोडा, चार पाच भाकरी बस.
आहे ना, हॉटेलला खायला नाही परवडणार आपल्याला.
चार पाच भाकरी होईल का? तुम्हाला चार लागून जाता.
दोन खातो.
थोडा भात टाकू,
हा घरीच, आता आज पाहून घरीच खात जा, चालेल ना?
होऊन जाईल. तुला पैसे जाते मग.
लय पैसे जायला लागले ना.
अहो काय लय जात्या, आता आलोय तर ते लोक काय म्हणतील?
पाणी पिलं ना, वीस रुपये देतो ना,
पाण्याचे पैसे इतके वेळ बसलो आपण ते
म्हणजे त्याचेच वीस रुपये ना मग. काय आहे, मी दोन बायका करेल आहे, मला परवडत नाही. त्यांना काय माहिती
सर जगाला सांगता का मग मी दोन बायका करेन, दोन बायका करेन.
एवढा लांब आलो पेट्रोल पाणी खर्च करून, थोडं काहीतरी घेऊन टाका खायला.
काय घेऊ.
वरच्यावर घ्या काहीतरी.
आता मी सांगते, एक पनीर चिल्ली घेऊन टाका सध्या आणि पापड घ्या.
साधा चहा सांगा, चला घरी.
चहा बरोबर चहा सांगून जाऊ ना, चहा पिऊन
मग स्वस्तात मस्त.
मला ॲसिडिटी होते.
ॲसिडिटी होते. बापरे.
नखरे तुम्ही झाला.
पनीर चिल्ली म्हणे ती, आता पनीर.
तुम्ही पा काय घ्यायचं.
हो घ्यावं लवकर, लय गरम होऊ राहिले इथं.
पाणी घे ना, पाणी घे.
पाणी पिऊ पिऊच पोट भरलं.
चला जाऊ दे, घरीच करू, घरीच खाऊ.
हा
मला काय नाही प्रॉब्लेम.
हा, ही बायको समजदार आहे. ही बायको करून मला चूक झाली नाही. ही बायको बराबर बोलते.
का बरं म्हणती माहिती का?
का बरं?
तिला माहिती हिला चांगलं खायला भेटेल म्हणून ती लाडात आली जास्त. तुम्ही घरी जाऊन न खाणार आहे, मग मी काहीच बनवत नाही, मी खाऊन घेते इथं माझ्या पैशाने.
तुझ्याकडे आहे का पैसे?
मग
मग आम्हाला तिघांना खाऊ घाल. हा,
तुम्हीच काढू काढू चोरू चोरू बाजूला ठेवले.
माझेच पैसे चोरेले हिने
तरी माझे पैसे.
खाऊ वाटलं ना खा, घ्यायचे का पैसे द्या पटकन चला.
लगे माझे. ती काय बोलली, आपण फक्त चहा घेऊ आणि निघू. बरोबर बोलली ना? गरीब आखरी करणार आहे ती.
मग.
तू भाजी बनव.
ती तुम्हाला दाखवते मी खूप शांत आहे, खूप सोजवळ आहे.
मग मी काय उगीच केली काय तिला?
हा का?
समजूतदार बायको आहे ती. तुझ्या वाणी नाही असे कुठे या हॉटेलमध्ये घुसले.
मला माहिती म्हणून तर आधी मी शेवभाजी माहिती, तिने पनीरची भाजी माहिती.
तू मटन बोलली, ती चिकन बोलली, ती कम माझे पैसे वाचवते. तू ल काय काय बोलत राहते या देवाने, काय बी ऑर्डर करते.
खाऊ घालायचं असेल घालावं, नाही तर भनभन नका करू.
नाही नाही, बनबन नाही, बनबनच होईल आता. माझ्या डोकंच आउट झालेलं आहे.
चला. चला.